घेऊन आली होती लक्ष्मणासाठी. त्यावेळी लक्ष्मणानं सांगितलं, थांब आता तुझं पाणी घ्यायला मला वेळ नाहीये, माझ्या प्रभू समवेत मी चाललोय, मी परत येईल त्यावेळी तुझं हे पाणी घेईल, तोपर्यंत उभी राहा. चौदा वर्ष उर्मिला पाण्याचा कलश घेऊन लक्ष्मणाची वाट बघत होती. तिला म्हणतात पतिव्रता. आणि ज्यावेळी चौदा वर्ष भावासाठी लक्ष्मण रात्रंदिवस भावाला खाऊ घालतोय, फळं फुलं काय ते असेल ते आणून कंदमुळं, पण आपण अन्नही खात नाही. का? मी जर अन्न खाल्लं तर मला झोप लागेल आणि माझ्या रामाच्या सेवेत विलंब होईल. चौदा वर्ष झोपला नाही हो भावासाठी. मग तो लक्ष्मण भाव आणि आताचे बांध पोखरणारे भाव ते फरक आहे ध्यानात घ्या. रामायण फार शिकवतं म्हणून त्यातलं चिंतन आपण करावं वाटतं. आणि त्या चिंतनासाठी तुम्हाला खरंच भाग्यवान आहे, अशा पवित्र तीर्थाच्या ठिकाणी येऊन जर चिंतन ऐकलं तर तुम्ही इतर ठिकाणी ऐकलेलं चिंतन आणि त्या पवित्र तीर्थाच्या ठिकाणी ऐकलेलं चिंतन हजार पटीनं पुण्य वाढतं. शास्त्र सांगतं इतर महिन्यात केलेलं व्रत आणि श्रावणात केलेलं व्रत दहा पटीनं मिळतं आणि अधिक मासामध्ये केलेलं व्रत हजार पटीनं पुण्य मिळतं. प्रत्येक महिन्याचं प्रत्येक तीर्थाचं महात्म्य सांगितलं आणि म्हणून त्या तीर्थाला महात्म्य आहे. एक ठिकाणी रामाबरोबर लक्ष्मण फिरत असताना दक्षिण भारताचा तो पवित्र भाग आहे. अचानक लक्ष्मणाच्या मनामध्ये वाईट विचार आले. कधीच इतकी सेवा करणारा, इतका मोठा त्याग केलेला, आणि वाईट विचार आले की मी म्हणजे माझ्या बायकोला सोडून आलो, हा म्हणजे याच्या बायकोला बरोबर घेऊन आलाय, मी म्हणजे उपाशी राहतो, हा म्हणजे झोपून राहतो थाटमध्ये, सगळं काय असे वाईट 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 विचार येऊ लागले. इतकी पवित्र सेवा करणारा. आणि तिथून थोड्याशा पुढे अंतरावर गेल्यावर पुन्हा चांगले विचार, पुन्हा त्या ठिकाणी असं व्हायला लागलं, मला का बरं असा विचार आला असेल. प्रभूच्या पायाला नतमस्तक झाला आणि विचारतो, प्रभू का बरं असं झालं? त्यावेळी रामानं सांगितलं, तू परत जा त्या ठिकाणी. परत लक्ष्मणाला पाठवलं, पुन्हा तसे वाईट विचार येऊ लागले, पुन्हा परत आला, प्रभू हे का बरं असं झालं? त्यावेळी प्रभूने सांगितलं, अरे वेड्या, तू ज्या ठिकाणावरून आला ना त्या ठिकाणी एका स्त्रीसाठी दोन राक्षस सख्खे भाऊ लढून त्या ठिकाणी मेले, म्हणून ते जागा अपवित्र झाली. मधु आणि कैटभ नावाचे दोन राक्षस आणि ह्या दुर्गेचा भवानीनं अवतार घेऊन इतकं देखणं रूप मला हे पाहिजे, तो म्हणतो मला पाहिजे, आणि ते स्वतःमध्ये आपापसात लढले आणि ते मरून गेले एका स्त्रीसाठी. आणि त्या जाग्यावरून गेल्यामुळं ती रक्त सांडलेली जागा अपवित्र, म्हणून तुझ्या डोक्यामध्ये माझ्या बायकोचा किंवा माझा तुझ्या बायकोचा तुझा विचार आला.
म्हणून जागा फार पवित्र असते. करोड रुपयाचं घर असतं, पण ती जर जागा अपवित्र असेल ना, तर त्या करोड रुपयाच्या घरामध्ये राहू वाटत नसतं. भांडण, तंटा, किरकिर राहते. म्हणून भूमी शुद्ध पाहिजे. म्हणून मला काय सांगायचं आहे, ह्या हिमालयाची भूमी फार शुद्ध आहे, पवित्र आहे. आणि या पवित्र भूमीमध्ये आपण आलेलो आहोत. आणि या देवभूमीमध्ये तुम्ही कल्पना सुद्धा करू शकणार नाही की तुम्ही किती भाग्यवान आहे. जो जाये बद्री वो कभी ना आये.